सध्या आपण आहोत Naregaon या भागामध्ये, इंडस्ट्रियल एरिया आहे आणि या ठिकाणी आहे ही फॅक्टरी. आपण बघूया इथे काय बनतंय नेमकं. ही आहे कूलरची फॅक्टरी. इथे कूलर बनतात आणि बावस्कर सर आलेले आहेत या ठिकाणी, आमचे सहकारी आहेत आणि या फॅक्टरीचे मालक
कंपनी मालक आशिष शेख.
पटेल कूलर या कंपनीमध्ये त्यांचे जे मालक आहेत आपल्याकडे आशू पटेल, आशू शेख
शेख पटेल.
एक ही आहे, ओके. तर त्यांना विनंती करतो की त्यांनी या फॅक्टरीमध्ये कशा पद्धतीनं काम चालतं ते आपल्याला सांगायचं आहे. हे आहेत मालक आशूचे वडील. हो या अविरत काम चालू आहे. उन्हाळा आहे आणि त्यामुळे इतकी कूलरची मागणी आहे इथं, हे कंटिन्यू काम चालू आहे.
उधर ब्लेड बनती है,
हां, या ठिकाणी इकडे ब्लेड बनतात. हे पहा, पूर्ण मटेरियल चालू आहे इथं. फॅन आहेत, फॅनचं सुद्धा या ठिकाणीच उत्पादन होत आहे. हे मोठ्या मोठ्या मशीन आहेत, हे कामगार काम करत आहे. हे पाहू शकतो आपण, वेगवेगळ्या डाय आहेत, कंटिन्यू काम चालू आहे. तर
हमारे पीछे पीछे चलता है.
हां, या ठिकाणी हे काय आहे मटेरियल?
ये जी एस डब्ल्यू का पतरा है,
पत्रा आहे.
शीट है, मेटल शीट. कभी दूसरा से
या ठिकाणी पाहू शकतो आणखी वेगवेगळ्या डाय आहेत. प्रत्येक गोष्ट इथंच तयार होत असल्यामुळे पाहू शकतो आपण.
इधर पतरे का काम चल रहा है.
या ठिकाणी पण इकडे चालू आहे वर्क, खूप मोठा आहे आणि प्रत्येक गोष्ट या ठिकाणी बनते. पूर्ण मार्केटमध्ये या ठिकाणी पटेल या कंपनीमधूनच माल जातो बऱ्यापैकी. इकडे पाहू शकता आपण. तर हे सगळं प्रायमरी स्वरूपात आहे, आपल्याला दिसतंय. याला कलर वगैरे केलेलं नाही, कामगार आहेत या ठिकाणी. आता तुम्हाला तयार झालेला जे कूलर आहेत, हे प्रेस मशीन आहेत इकडे सर्व. काही कूलरचा एक तुम्हाला नमुना दाखल, काही कूलर दाखवतो या ठिकाणी ठेवलेले आहे. बघूया की रफमध्ये कसं दिसतं आणि तयार झाल्यानंतर जे मटेरियल आहे ते बघा, ते पाहू शकता तुम्ही. बघा कूलरची व्हरायटी. एकदा माल तयार झाला की अशा पद्धतीचे सुंदर कूलर मार्केटमध्ये दुकाना दुकानामध्ये आपल्याला दिसून येतील. हे पहा, खूप सारी व्हरायटी आहे, सर्व प्रकार प्रकारचे कलर आहेत आणि सुंदर डिझाईन असलेले कूलर पटेल कूलर कंपनीमध्ये आपल्याला दिसून येतील. धन्यवाद.